Ganesh Kale रिक्षाचालक म्हणून काम करत होता. दुपारी 3 वाजता येवलेवाडीतून खडी मशीन चौकाकडे येत असताना दुचाकीवरून आलेल्या चौघांनी त्याची रिक्षा अडवली. पेट्रोल पंपाजवळ घडलेल्या प्रकारानं गोंधळलेल्या गणेशला सावरण्याची संधी मिळण्याआधीच दोघांनी गोळीबार केला. त्याच्यावरती 6 गोळ्या झाडण्यात आल्या. यापैकी 4 गोळ्या त्याला लागल्या. मानेत, छातीत आणि पोटात गोळ्या लागल्यानं गणेश जागीच कोसळला. हल्लेखोर गोळ्या झाडून थांबले नाहीत. तो खाली पडल्यानंतरही हल्लेखोरांनी डोक्यात कोयत्यानं वार केले. आंदेकर हत्या प्रकरणातील आरोपी समीर काळे याचा तो भाऊ. या हत्येचा व्हिडिओ सुद्धा आता व्हायरल झालाय. गणेशवरती ज्या ठिकाणी हल्ला झाला तिथं एक दुचाकी पोलिसांना आढळून आली. हल्लेखोर 2 दुचाकीवरून आले होते, पण हत्येनंतर एकाच दुचाकीवरून चौघेही पळाले. रात्री 9:30 वाजता पोलिसांनी 4 आरोपींना शस्त्रांसह ताब्यात घेतलं. 4 आरोपींपैकी एक आरोपी हा रील स्टार असल्याची माहिती आहे. चौघे हत्येनंतर एकाच दुचाकीनं बोपदेव घाटाच्या दिशेनं गेले होते. त्यांच्याकडून 2 पिस्तुलं आणि 2 हत्यारं देखील जप्त करण्यात आली. अमर मेहबूब शेख, अरबाज अहमद पटेल आणि 2 अल्पवयीन मुलांना अटक केल्याचं माहिती समोर येते. दरम्यान Ganesh Kale याची हत्या सुद्धा वनराज आंदेकरच्या हत्येचा बदला मानला जातोय. Wanraj Andekar म्हणजे बंडू आंदेकरचा मुलगा, ज्याची हत्या 1 सप्टेंबर 2024 ला करण्यात आली होती. ही हत्या निखिल आखाडेच्या हत्येचा बदला होता. सोमनाथ गायकवाडचा मित्र आणि त्याचा टोळीतील सदस्य असणारा निखिल आखाडेची बंडू आंदेकरनं हत्या घडवून आणली होती. बरं, हा सोमनाथ गायकवाड सुद्धा बंडू आंदेकरचा एकदम खास माणूस, राईट हँड. परंतु सोमनाथ गायकवाड आणि आंदेकरांचं बिनसलं आणि सोमनाथ गायकवाड आंदेकर टोळीपासून लांब झाला. याचाच राग आंदेकरांना कुठेतरी होता. सोमनाथचा वनराजवरती आणखीन एक राग होता, तो म्हणजे आखाड्याच्या हत्येनंतर आंदेकर टोळीवरती लागलेला मोक्का वनराजनं 90 दिवसात तोडला होता आणि उलट गायकवाड टोळीवरती मोक्का लावला होता. त्यावेळी वनराज नगरसेवक होता आणि आपल्या पॉलिटिकल पॉवरचा वापर करूनच गायकवाड टोळीवरती त्यांना ही कारवाई केल्याचं बोललं जातं. गायकवाड टोळीवरती मोका लावत त्यांना जिल्हाबंदी म्हणजेच तडीपारीची कारवाई केली होती. याचा राग सोमनाथच्या डोक्यामध्ये होता आणि त्यात त्याला सोबत मिळाली आंदेकर कुटुंबातील कौटुंबिक वादाची. जमिनीच्या वादातून आंदेकर कुटुंब म्हणजेच बंडू आंदेकर आणि त्याच्या दोन्ही मुली म्हणजेच कोमकरांमध्ये वैर होतं. या दोन्ही गोष्टींचा बदला म्हणून वनराजला संपवलं गेलं. वनराजच्या हत्या प्रकरणामध्ये दोन्ही बहिणी आणि दाजींसोबतच सोमनाथ गायकवाड जेलमध्ये आहे. याच हत्या प्रकरणामध्ये समीर काळे नावाचा सोमनाथ गायकवाडचा टोळीतील सदस्य देखील आहे आणि आता ज्या गणेशची हत्या झाली तो गणेश समीर काळेचा सख्खा भाऊ. गणेश काळेवरती सुद्धा याआधी गुन्हा दाखल असल्याचं बोललं जाते आणि Ganesh Kale हा सोमनाथ गायकवाडसाठी काम करत असल्याची माहिती देखील आता समोर येते. आता आयुष कोमकरची हत्या गेल्याच महिनाभरापूर्वी करण्यात आली होती. आयुष हा बंडू आंदेकरांचा सख्खा नातू, पण पोराच्या हत्येचा बदला म्हणून त्यांच्या टोळीतील लोकांनी नातवाला सुद्धा सोडलं नाही आणि आयुषच्या हत्येनंतर न थांबता आंदेकर टोळीनं आता हत्येची मालिका सुरू ठेवल्याचं पाहायला मिळतंय.